गारगावातील अनोखी कहाणी. पालघरच्या गारगावात एक अनोखा कावळा सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. माणसासारखं बोलणाऱ्या पोपटाचे अनेक व्हिडिओ आपण पाहिले असतील, पण हा कावळा मात्र थेट मराठीत संवाद साधतो. इंटरनेटवर व्हायरल झालेल्या या कावळ्याच्या अनोख्या कौशल्याने नेटकरी चकित झाले आहेत. हा कावळा "काका आले गं", "बाबा" असे स्पष्ट शब्द उच्चारतो आणि हाकेला प्रतिसादही देतो. विशेष म्हणजे तो केवळ बोलतोच नाही, तर एका कुटुंबाचा सदस्यही बनला आहे. गारगावातील तनुजा मुकाने हिला तीन वर्षांपूर्वी हा कावळा जखमी अवस्थेत झाडाखाली सापडला. तनुजाने त्याला घरी आणले, त्याची निगा राखली आणि बघता बघता तो त्याच्या घराचा भाग बनला. सर्वसाधारणपणे कावळे माणसांना टाळतात, पण हा कावळा मात्र कुटुंबासोबत राहतो, त्याच्या अंगा-खांद्यावर बसतो आणि अगदी त्यांच्यासोबतच जेवतो. त्याच्या अनोख्या वागणुकीमुळे आता तो गावभर चर्चेचा विषय ठरला आहे. हा कावळा इंटरनेटवर तुफान व्हायरल झाला असून त्याचे मराठीत बोलतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर होत आहेत. पालघरच्या वाडा तालुक्यातील या अनोख्या कावळ्याने साऱ्यांच्याच कुतूहलाला चालना दिली आहे.
मोठ्यान बोलत. हम्म. काय रे, तू बोलतस? हा. हम्म. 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 परतू परतू खोकलाही झाला लगे. खाऊ खातस का नाही रे?
तू कोण र? काल्या ना रे तू? आ आ खोटा मी ना र? खोटा तू आहेस, खोटा तूच रे तू. नाही नाही सांगत. खोकला कसा काय रे झाला? काल्या, काल्या, खोकला कसा काय झालाय?
Ah, tak ni.
<clears throat>